राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाच्या माध्यमातून राज्यभरात विविध सांस्कृतिक उपक्रम व कार्यक्रम आयोजित केले जातात. याच अनुषंगानं शुक्रवार तेवीस मे रोजी सायंकाळी सात वाजता चांदे क्रीडांगण महाड इथं महाराष्ट्राची लोकपरंपरा या भव्यदिव्य अशा सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. अशी माहिती महाडच्या माजी नगराध्यक्षा तथा राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या स्नेहल जगताप यांनी बुधवार एकवीस मे रोजी महाड इथं आयोजित पत्रकार परिषदेतून दिली आहे. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या समवेत प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, नामदार आदिती तटकरे, आमदार शेखर निकम, महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, विधान परिषद सदस्य इद्रिस नायकवडी, पक्षाचे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, माजी विधान परिषद सदस्य अनिकेत तटकरे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्यातील अनेक मातब्बर नेते उपस्थित राहणार आहेत. मराठी कलाक्षेत्रातील लोकप्रिय कलाकार कुशल बद्रिके, हेमांगी कवी, भारत गणेशपुरे, सागर कारंडे, स्वप्नील बांदोडकर, बेला शेंडे, प्राजक्ता गायकवाड, ऋतुजा जुन्नरकर, गिरिजा प्रभू, शुभंकर तावडे, प्रथमेश परब, सिद्धार्थ चांदेकर, मृण्मयी देशपांडे, लावणी सम्राज्ञी नमिता पाटील यांची देखील उपस्थिती राहणार आहे. या पत्रकार परिषदेला स्नेहल जगताप यांच्यासमवेत जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक हनुमंत तथा नानासाहेब जगताप, माजी नगराध्यक्ष संदीप जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष राकेश शहा आणि धनंजय देशमुख उपस्थित होते. यावेळी पत्रकार परिषदेतून कार्यक्रमाविषयी अधिक माहिती देण्यात आली.
होणाऱ्या पत्रकार परिषदेसाठी मी आपल्या सर्व पत्रकारांचं या ठिकाणी स्वागत करते. गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीस हा समारोप सोहळा हा महाड येथे संपन्न होणार आहे. महाराष्ट्राची जी लोकपरंपरा आहे त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची संस्कृती आहे, कलेच्या माध्यमातून त्या ठिकाणी पहिल्यांदाच आपल्या महाडसारख्या ऐतिहासिक शहरामध्ये या ठिकाणी सादर होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या महाराष्ट्राची लोकपरंपरा या भावनेतून हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. हा सोहळा संपन्न होत असताना महाराष्ट्रामधला महाराष्ट्रामधली जी ज्या ज्या काही जी काही सांस्कृतिक ज्या काही गोष्टी आहेत, कला आहे, या माध्यमातून एक अभूतपूर्व असा भव्य दिव्य सोहळा पहिल्यांदाच या ऐतिहासिक आणि क्रांतिकारी शहरामध्ये महाड असेल, पोलादपूर असेल, माणगावच्या प्रत्येक जनतेला या ठिकाणी अनुभवायला मिळणार आहे. आणि तोही विनामूल्य त्या ठिकाणी सगळ्यांसाठीच हे आपण पहिल्यांदाच महाड सारख्या ऐतिहासिक शहरामध्ये घेऊन आलेलो आहोत. सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या त्यांच्या उपस्थितीमध्ये हा अतिशय सुंदर असा सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. महाराष्ट्रामधले नामवंत जितके कलाकार आहेत तेही या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवणार आहेत. आणि ह्या कार्यक्रमाचं सर्वात महत्त्वाचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा त्या ठिकाणी आपल्याला तो देखावा त्या ठिकाणी आपण करणार आहोत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून ही माझी विनंती राहणार आहे की संपूर्ण महाड पोलादपूर माणगावच्या जनतेकरता की पावसाचा या ठिकाणी विचार न करता कितीही पाऊस आला तरीसुद्धा अतिशय सुंदर अशा सर्व नियोजनामध्ये आपण ह्या सोहळ्यासाठी प्रत्येकाने उपस्थित राहावं ही विनंती आज आपल्या या माध्यमातून आम्ही करत आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.